दम का मासे मासे टाकले बरोबर मासे लागले आपल्याला ते दिसते का रॉयल फिशिंग युट्यूब चॅनल तर आपल्या चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे तर आपण तुम्हाला वन दाखवणारे मासे कसे पकडायचे कडीला बारीक मासे तर चला आपण जाळ लावलेलं आहे आता तर मासे तुम्हाला दाखवतो मी आपण निघून बघत बघत येणार आहे आता तर प्रकारे आपल्याला मासे लागलेले मित्रांनो बारीकली बघा प्रकारे दोन तिथून मासे लागलेले आपल्याला जाळेमध्ये बघा एवढे मासे लागलेले आहेत आपल्याला दाट लागलेले तुम्ही बघू शकता असे मासे मित्रांनो चुच मासे म्हणते याला चोथीचे मासे आणि आंबळी मासे अशे बारकरी आपण मासे पकडलेले आपण काढून घेणार आहे मासे आता त्याच्यामध्ये काढू काढू वा त्या बाण्यामधले मासे मित्रांनो आपण जाळ फेकलं होतं लगेच आपल्याला मासे लागली बारीक जाळ लावलं होतं आपण उद्या चिंगल्या चार पाच लागल्या ना सोनू बारीक तोच मासे जास्त तो लागलेली आहे आपल्याला ही बघा ही चिंगळी एक बारीक तोच मासा आहे मोठा कसे डोळे तिच्यावाले तोंड बघा मित्रांनो केवढं आहे माझं तोंड दात्री बघा तोंडाच्या बाबरे खतरनाक चावतं मला अहो आणि बारीक मासा आहे झांजरा म्हणते याला पालक पार्कातील तोच मासा आहे मित्रांनो मगा बघितलं आपण प्रकारचा मासा आहे मित्रांनो दोन जातीची मासे लागलेली आपल्याला चार जातीची मासे लागली आहे मासा आंबळी मासा आणि झांदरा मासा आणि चिंगळी मासा मित्रांनो आपण काशी याच्यासाठी आलो आंबळी माशासाठी इकडून पाणी येत आहे बघा इकडे खाली जात आहे आपण एवढं जागा जाळ लावलं होतं बघा आपलं सोनं बन याची टाकून दिले आहे मासे काढून खाऱ्यामध्ये काढतोय त्या काढतोय त्या मासे अजून आपण बरं जाळं आणलं होतं पण थोडंच लावलंही तेवढं झालं का आपण पुढं पण जाणार अजून त्या तिकडं मग तुम्हाला दाखवतो मी मासे कसे लागते बरेचसे चूच मासे काढले मित्रांनो आपण तर बाकी अजून काढायचे तर एवढे काढून घेऊ आपण എങ്ങനെയുണ്ട് <laughs> എങ്ങനെയുണ്ട് <laughs> <Ads it� Ev interrupt> <laughs> <laughs>

आसा मासा है। चुछ मासा आहे चुस मासा बरेचसे पडलेले आपल्याला जाळं गुतलं आहे आपलं तिकडे बघा पुढं पण आहे किंगली आंबळी मासा पण लागला आपल्याला पुढं तुम्ही बघू शकता इकडे दाखव इकडे किती कि भयानं बघ कसे दाट पडलेले एकदम वरती कर